जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
साहेब, या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल याबद्दल?
गेले जवळजवळ पाहिलं तुम्ही तर महिन्याच्या वर झाले आपले शिबिरं चालू आहेत. तर सगळ्यात पहिले आपण आयुष्यमान भारत योजनेचं शिबिर सुरू केलं, जे एक महिना कंटिन्यू चाललं आहे, अजून पण चालू आहे. कारण कसं आहे की ज्यांना रेशन मिळतं आहे तर त्या सर्वांची नावं त्या ठिकाणी आलेली आहे. तर एवढं सगळं कवर करणं म्हणजे एक अन् दोन दिवसाच्या शिबिरामध्ये पॉसिबल नाही. त्यामुळे ते शिबिरची तारीख वाढवत वाढवत आज महिन्याच्या वर झालं आणि आयुष्यमान भारत शिबिर हे कंटिन्यू अजूनपर्यंत चालू आहे. आणि खास करून आम्ही तर म्हणजे आपल्या शाखेमध्ये जे चालू होतं तर बऱ्याच जण लोकांना समजत नाही किंवा यायला जमत नाही, कारण आपला पूर्ण पॅनल म्हटलं तर खूप मोठा पॅनल पडतो चारचा. तर त्यामुळे मग आम्ही काय केलं, टप्प्याटप्प्याने मग त्या त्या एरियामध्ये पण लावलं. म्हणजे आपण उदाहरणार्थ अंबिकाला लावलं, गजाननगर लावलं, त्याच्यानंतर संभाजी चौक लावलं, पाच पांडव झालं, सुभाष टेकडी झालं, सगळं बुद्धविहार झालं, असे सगळ्या ठिकाणी त्या प्रत्येक एरियामध्ये आपण ते शिबिरं भरवले आणि त्याप्रमाणे नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आणि जवळपास आयुष्यमान भारतच्या आपल्याला 2500हून वर कार्ड त्या ठिकाणी नोंद झालेले आहेत आणि ते कार्डचे वाटप देखील झालेले आहेत. आणखीन देखील एक 3 ते 4 दिवस आणखीन कॅम्प हा चालणार आहे आयुष्यमान भारतचा. त्याचबरोबर पोस्टल योजनाचा म्हणजे खास करून आधार कार्डचं आम्ही ऑलरेडी एक पत्र दिलं होतं आणि ह्याच पिरियडमध्ये आधार कार्डचा पण फोन आला की तुम्हाला ह्या तारखेचा कॅम्प मिळतो आहे. मग आम्ही काय केलं, या योजनांसोबत आधार कार्ड देखील जॉईन केला. मग आधार कार्डमध्ये पण देखील त्या ठिकाणी पोस्टलच्या योजना होत्या, आधार कार्ड आणि प्लस पोस्टल योजना. आधार कार्डमध्ये सगळ्याच तऱ्हेचे कॅम्प होते. नवीन आधार कार्ड बनवणे असेल, लहान मुलांचे असतील ज्याचे पैसे नाही लागणार, त्याच्यानंतर ॲड्रेस चेंज असेल, तुमचं अपडेट असेल, फोटोत बदल असेल, मोबाईल लिंक असेल मोबाईल नंबर याला आधारला, तर असा आधारचा कॅम्प आणि प्लस सुकन्या समृद्धी योजना असेल, पोस्टलच्या योजना असेल, हा एक कॅम्प. आणि याच्यासोबत संलग्न पॅन कार्ड आहे, तुमचं गॅजेट आहे, असे म्हणजे इतर कॅम्प त्या ठिकाणी आपण एक संयुक्त विद्यमाने सुरू केले होते. आता आयुष्यमान कॅम्प चालू आहे, त्यात आधार कार्ड आणि पोस्टलचा आणि पॅन कार्डचा हे सगळे कॅम्प चालू होते. तर आपलं ॲक्च्युली आधार कार्ड आणि पोस्टलची योजना आणि गॅजेट वगैरे हा कॅम्प आपण फक्त 4 दिवसासाठी होता, परंतु एवढा प्रचंड प्रतिसाद मिळत असल्यामुळे तो कॅम्प पुन्हा आपण वाढवला आणि त्याचे आणखीन 5 दिवस वाढवले. 11 तारखेपर्यंत हा कॅम्प आपला सुरू असणार आहे आधार कार्डचा. 11 ही शेवट तारीख आहे आणि बाकी पॅन कार्ड आणि तो बंद झालेला आहे, परंतु आधार कार्ड संदर्भातला कॅम्प 11 तारखेपर्यंत सुरू असणार आहे आणि 11 तारखेपर्यंत आयुष्यमानचा देखील कॅम्प सुरू असणार आहे. आणि खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळाला आहे.
तर आम्ही महिन्याच्या वर झालं हा कॅम्प घेतो आहे. तर आमचं भले आमचे कार्यकर्ते असेल किंवा आम्ही स्वतः असेल, तर आमची देखील परिस्थिती थोडीशी डाऊनच आहे, म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून, पण तरी देखील नागरिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून आपण नागरिकांना देणाऱ्या सुविधाच्या हिशोबाने सदर कॅम्प 11 तारखेपर्यंत सुरू ठेवलेला आहे.
आरोग्य. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी कोणकोणत्या सुविधा उपलब्ध करून देणार आहात?
तुम्हाला एक सांगतो सगळ्यात पहिले की मी तर म्हणजे मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे आणि आम्ही मनसे जिल्हा उपाध्यक्ष च्या मार्फत मनसे समृद्धी सामाजिक संस्था लालगड शाखा असं संयुक्त कार्यक्रम आम्ही घेत राहतो. आणि एक सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगण्याचा दृष्टिकोन आहे की निवडणूक जशी पुढे जाते ना, तर बाकीचे लोक शांत बसतात, म्हणजे निवडणूक आल्यावरच बाहेर पडतात. परंतु आज आमचं जर तुम्ही बघितला पूर्ण इतिहास 16 वर्षाचा, तर आम्ही निवडणुकीमध्ये बाहेर येणारी माणसं नाहीत, आम्ही रस्त्यावर काम करणारी माणसं आहेत. आणि त्यामुळे निवडणूक जरी पुढे गेली परंतु आमची कामं कुठे थांबलेली नाहीत. आज देखील महिना सव्वा महिना कॅम्प लावणं, काय जण म्हणतात अरे निवडणूक नाही आहे, कशाला कशाला एवढं हाल करून घेतो, पण तसं नाही आहे. आम्ही लोकांच्या दृष्टिकोनातूनच काम करतो आहे. आमचे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बोलले की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तर 80% समाजकारण करूनच आम्ही तर म्हणजे 80% आम्ही 100% समाजकारण करतो आहे आमच्या दृष्टिकोनातून. तर या दृष्टिकोनातून आम्ही चाललो आहे. आणि आपण जे बोलला की कोणकोणते आणखीन आपले का नवीन योजना असतील, आता काही गोष्टी असतात की त्या बोलू नये, वेळ आल्यावर ते तुम्हाला दिसेलच.
नवीन योजना.
आणि तुम्हाला एक तर माहिती आहे की लाल चक्की आपला लालगड शाखा ज्या आहेत ते सदैव कार्यक्रमांसाठी फेमस आहेत आणि त्यामुळेच नागरिक या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद देत आहेत. आत्ताच तुम्हाला सांगतो की एक संस्था येऊन भेटली आम्हाला की तुमचे एवढे चांगले कॅम्प असतात, तर त्यांचा एक कॅम्प आहे जो देखील मोफत लागणार आहे. तर मी कालांतराने ते तुम्हाला सांगेनच, एक साधारण शनिवारपासून तो कॅम्प सुरू होईल आपला. तर नागरिकांना जे लागतंय ते आम्ही देण्याचा प्रयत्न सदैव करत आलो आहे आणि करत राहणार.